नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. काल एअर इंडियाचं एअरक्राफ्ट जे ahmedabad कोसळलं, लंडन येथील गॅटविककडे निघालं होतं, भीषण अशी दुर्घटना घडली. क्रू मेंबरसह विमानातील सर्वच जण म्हणजे दोनशे एक्केचाळीस जण या अपघातात मृत्यू पावले. सुदैवानं एक जण बचावले. अर्थात हे विमान ज्या ठिकाणी क्रॅश झालं तेथील हॉस्टेलमध्ये जेवण करत असलेले विद्यार्थी आणि काही डॉक्टर्स हे देखील या अपघातात मृत्यू पावले. एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी आतापर्यंत करण्यात आली आहे. आता मात्र हा अपघात का घडला, काही तांत्रिक चूक होती का, काही ह्युमन एरर होती का, किंवा आणखी काही वेगळा या संदर्भामध्ये ज्याला आपण बर्ड हिट म्हणतो असं काही घडलंय, या संदर्भात आता चर्चा चालू आहे. दुसरीकडे या विमानातला अत्यंत महत्त्वाचा अवशेष आपण ज्याला म्हणू ब्लॅक बॉक्स असतो, तो ऑरेंज कलरचा, पण ज्याला ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं. दोन ब्लॅक बॉक्स पैकी एक ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, दुसऱ्याचा शोध घेणं सुरू आहे. अर्थात हा ब्लॅक बॉक्स सापडल्यामुळं, ज्याला आपण फ्लाईट डेटा रेकॉर्डर किंवा कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असं म्हणतो, त्यामुळे आता अपघाताआधीची माहिती आपल्याला लवकरच कळणार आहे. आणि फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधून अपघाताआधी नेमकं काय घडलं हे देखील समोर येणार आहे. आता प्रश्न असा पडला आहे की वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा सुरू आहे की विमान का पडलं, यामध्ये काही पायलटची चूक होती का, काही तांत्रिक बिघाड विमानचा टेक ऑफ होण्यापूर्वी झाला होता का, का टेक ऑफ करण्याच्या काही त्रुटी आहेत. पण यामध्ये एक प्रकर्षानं आणखी एक महत्त्वाचा मुद्दा समोर येतोय, तो म्हणजे बर्ड हिटचा. आणि त्याकडे अनेक माजी वैमानिकांनी, वरिष्ठ पायलट्स यांनी लक्ष वेधलेलं आहे. काही विमान वाहतूक तज्ज्ञ देखील या बर्ड हिटिंग या संदर्भात बोललेले आहेत आणि त्या संदर्भातच मी आजच्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांशी चर्चा करणार आणि नेमकं बर्ड हिटिंग काय आहे या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. खरं तर आजचा माझा लाईव्हच आहे. अहमदाबाद विमानतळ पक्ष्यांसाठी कुख्यात, चारशे बासष्ट वेळा विमानांना धडक या पक्ष्यांची झाली आहे आणि कोळंबी खायला पक्षी येत आहेत, हे नेमकं काय आहे? त्यामुळे याच विषयावर हे आजचं लाईव्ह बेतलेलं आहे. मला खात्री आहे आपण शेवटपर्यंत या लाईव्हमध्ये राहाल आणि पाहाल की नेमकं बर्ड हिटिंगमुळे नेमकं काय होऊ शकतं.
एकतर मुळात जी माहिती समोर आलेली आहे त्या माहितीनुसार आतापर्यंतची जी आकडेवारी आहे गेल्या पाच वर्षांमधली, त्या आकडेवारीविषयी जर आपण बोलूयात. नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं ही माहिती खरं म्हणजे दिली आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये जे काही बर्ड हिटिंगच्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये गुजरात राज्य हे देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्यात अहमदाबाद हे गुजरातमधलं जे विमानतळ आहे या विमानतळावर सर्वाधिक पक्ष्यांचे हल्ले झालेले आहेत आणि या अहमदाबादला पक्ष्यांसाठी कुख्यात, म्हणजे अहमदाबाद विमानतळाला पक्ष्यांसाठी कुख्यात म्हटलं गेलंय. एकंदरीत आतापर्यंत गुजरातमध्ये बर्ड हिटिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे आणि गेल्या पाच वर्षांमध्ये चारशे बासष्ट घटनांची नोंद झाली आहे. खरं तर यामध्ये दोन हजार अठरा साली ऐंशी बर्ड हिटिंग केसेस इन्सिडन्सेस घडल्या होत्या. दोन हजार एकोणीस मध्ये पन्नास बर्ड हिट झाले होते. दोन हजार वीस मध्ये सत्याहत्तर बर्ड हिट झाले होते. दोन हजार एकवीस मध्ये एकोणसत्तर, दोन हजार बावीस मध्ये बहात्तर आणि दोन हजार तेवीस मध्ये सर्वाधिक एकशे चौदा बर्ड हिटिंगच्या घटना घडल्या होत्या. आता यामध्ये गुजरात राज्य बर्ड हिटिंगमध्ये देशात तिसऱ्या क्रमांकावर आहे, दिल्ली प्रथम क्रमांकावर आहे. गेल्या पाच वर्षात सातशे पाच बर्ड हिटिंगच्या घटना घडल्यात. तर आपला महाराष्ट्र हा बर्ड हिटिंग इन्सिडन्सेसमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. सहाशे अकरा बर्ड हिटिंगच्या घटना आपल्या महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. आता गुजरातमध्ये सर्वात जास्त पक्ष्यांचे हल्ले अहमदाबाद विमानतळावर झालेले आहेत. खरं तर या अहमदाबाद विमानतळाचा जर आपण विचार केला तर दोन हजार एकोणीस ते वीस या दरम्यान तब्बल त्र्याहत्तर घटना घडल्या होत्या पक्ष्यांच्या हल्ल्यांच्या. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस मध्ये एक्केचाळीस बर्ड हिटिंग केसेस घडल्या. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस एकोणतीस बर्ड हिटिंग केसेस घडल्या आणि दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये अडतीस बर्ड हिटिंगच्या केसेस घडल्या. आता अहमदाबाद या ठिकाणी नेमकं काय आहे तर अनेक जाणकार जे विमान वाहतूक तज्ज्ञ आहेत, विमान उड्डाण तज्ज्ञ आहेत, काही पायलट्स आहेत, त्यांच्या मते अहमदाबाद विमानतळावर पक्ष्यांची मोठी संख्या असल्याचा इतिहास आहे. प्रचंड प्रमाणात या अहमदाबाद विमानतळावर पक्षी आहेत.
खरं तर ही माहिती दिली आहे विमान वाहतूक सुरक्षा सल्लागार आणि प्रशिक्षक कॅप्टन मोहन रंगनाथन यांनी. म्हणजे एका जबाबदार व्यक्तीने हे विधान केलंय. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे माजी उपप्रमुख उड्डाण निरीक्षक आणि पंधरा वर्षांपासून ज्यांनी बोईंग सेव्हन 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 हे विमान चालवलेलं आहे, पंधरा वर्षांचा अनुभव आहे त्यांना, कॅप्टन सी एस रंधावा यांनी देखील या संदर्भात पुष्टी केली आहे. त्यांचं म्हणणं आहे पक्षी धडकल्यानं दोन्ही इंजिन बंद पडल्याची शक्यता आहे. अहमदाबाद आणि आग्रा या दोन्ही विमानतळ विमानतळं पक्ष्यांनी भरलेली असतात असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, कारण की यांनी विमान उडवलेलं आहे. सतरा वर्षांपूर्वी स्वतः त्यांनी या समस्येबाबत लेख देखील लिहिला होता. तर यांनी एक कारण दिले, मोठं कारण दिले, विमानतळाच्या परिसरामध्ये स्लॉटर हाऊसेस आहेत, कत्तलखाने. अर्थातच हे मांसाचे तुकडे खाण्यासाठी अनेक पक्षी या ठिकाणी गोंगावत असतात. पण हे स्लॉटर हाऊसेस काही राजकारणी, पॉलिटिशियन्स किंवा त्यांचे रिलेटिव्ह आहेत त्यांच्या संबंधित असल्यानं अधिकाऱ्यांकडून त्याच्यावर कारवाईच केली जात नाही. या आणखी एक महत्वाची बातमी म्हणजे मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. सुरत विमानतळ जे आहे, या सुरत विमानतळाजवळ खरं तर कोळंबी तलाव आहेत, कोळंबीचे तलाव आहेत. आणि अशा परिस्थितीत साहजिकच कोळंबी म्हणजे मासे खाण्यासाठी हे पक्षी त्या तलावांवर घिरट्या घालत असतात. त्यामुळं त्या ठिकाणी विमानतळाच्या आसपास जर एक कोळंबी तलाव असतील तर ते विमानांना धडकणारच ना. एकंदरीत काय तर या सगळ्या प्रकारामध्ये आता आपण पाहिलं तर ही सगळी यंत्रणा आपली या विमानतळांजवळची खरं म्हणजे त्या ठिकाणी पक्षी हुसकावण्यासाठी, त्यांना हाकलवून लावण्यासाठी किंवा त्यांना दूर पाठवण्यासाठी बऱ्याच उपाययोजना करते. नागरी विमान वाहतूक महासंचालयानं, ज्याला आपण डी जी सी ए म्हणतो, यानं तर दोन हजार चार मध्ये काही रूल्स अँड रेग्युलेशन्स देखील, मार्गदर्शक तत्व देखील घालून दिलेली आहेत. त्यानुसार विमानतळांजवळ पक्षी आणि प्राण्यांची संख्या कमी करण्यासाठी अधिवास व्यवस्थापन कार्यक्रम राबवायला सांगितलेला आहे. हॅबिटॅट आपण ज्याला म्हणतो की या अधिवास क्षेत्रामध्ये पक्ष्यांची संख्या जास्त आहे, तर त्या ठिकाणी अधिवास व्यवस्थापन मॅनेजमेंट केलं जावं त्या हॅबिटॅटची, यासाठी एक विशेष कार्यक्रम राबवला जाण्याची गरज आहे असं त्यांनी मार्गदर्शक तत्वामध्ये म्हटलंय. वन्यजीव जोखीम मूल्यांकन करणं आणि पक्ष्यांच्या हालचालींची नियंत्रितपणे नियमित नोंद करणं हे देखील यामध्ये म्हटलं गेलेलं आहे. धावपट्टीवर गस्त वाढवणं आणि पक्षी किंवा प्राण्यांच्या सक्रिय दर्शनाबद्दल वैमानिकांना सतर्क करणं. आता एवढी मार्गदर्शक तत्व घालून दिली असताना देखील सुरत विमानतळाच्या जवळ जर कोळंबीचे तलाव सापडत असतील, इकडे अहमदाबाद विमानतळाजवळ जर कत्तलखाने असतील, तर का नाही पक्षी या विमानतळाच्या आसपास घिरट्या घालणार? आता प्रश्न हाच आहे की एवढं सगळं माहीत असताना सुद्धा किती निष्काळजीपणा राबवला जातोय हेच यामधून दिसून येतंय. आणि कालच्या या विमान अपघातामध्ये टेक ऑफ नंतर विमानाच्या दोन्ही इंजिनांना पक्षी धडकल्यानं विमानाची दोन्ही इंजिन बंद पडल्याचं कारण देखील समोर येण्याची शक्यता आहे, कारण याआधी देखील असे प्रकार घडलेले आहेत. म्हणून आता थोडंसं आपण डिटेल्स जाऊ. पक्षी धडकणे म्हणजे काय? मुळात विमानाच्या बाह्य भागाला पक्षी धडकतात. बाह्य भाग म्हणजे काय तर नोज, नाक. परवाच आठवते आपल्याला रांचीच्या विमानतळावरती घटना घडली होती. नंतर विंडशील्ड्स किंवा फ्युजलेश किंवा फॅन, पंखे जे असतात, पाती आपण ज्यांना म्हणू, त्याला ही विमानं धडकतात, माफ करा पक्षी धडकतात. कमी उंचीवर असताना सहसा टेक ऑफ किंवा लँडिंगच्या वेळी ही पक्षी विमानांना धडकण्याची शक्यता जास्त असते. एकतर तीन हजार फूट खाली पक्षी धडकणं ही सामान्य बाब आहे. कालचं विमान हे सहाशे पंचवीस फूट या ठिकाणाहून मग खाली आलेलं आहे. पक्ष्यांच्या धडकण्यानं मोठं नुकसान होत नसलं तरी देखील काही घटनांमध्ये इमर्जन्सी लँडिंग करावं लागतं. आता काही सेन्सिटिव्ह उपकरणं जी असतात, मग विंडशील्ड्स असतील किंवा फॅन्स असतील, त्याचं नुकसान झाल्यास मात्र इमर्जन्सी लँडिंग शिवाय पर्याय नसतो. आता अगदी अलीकडं चार हजार फूट उंचीवर असलेल्या इंडिगोच्या एका विमानाला गिधाडानं धडक दिली होती रांचीमधला, आपल्याला आठवत असेल. त्यावेळी इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं आणि त्याचं कसं नाक तुटलं होतं ते आपण बघितलं होतं. आता ही अलीकडचीच घटना आहे, हे माहिती आहे आपल्याला की पक्षी धडकू शकतात, बर्ड हिट होऊ शकतो आणि सगळी प्रवासी विमानं आहेत ज्यामध्ये अनेक जण प्रवास करत असतात, अशा वेळी किती काळजी घ्यायला पाहिजे होती. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये बर्ड स्ट्राईक कमिटी युएसएची एक आहे, तिने एक फिजिकली एक मांडणी केली आहे, ज्याला आपण म्हणतो की भौतिकशास्त्र एक मांडणी केली आहे. त्यांच्यामध्ये पाच किलोच वजनाचा जर पक्षी असेल तर तो दोनशे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने उडणाऱ्या विमानाला जर तो धडकला तर तो दहा फूट उंचावरून खाली टाकलेल्या एक हजार पाऊंड वजनाच्या बला इतका बल वापरतो. म्हणजे विचार करा किती वेगाने तो पक्षी त्या विमानाला जाऊन धडकतो. दोन किलो वजनाचा पक्षी देखील विमानाची संपूर्ण चेकिंग करायला लागण्यास भाग पाडतो, असं देखील या <coughs> बर्ड स्ट्राईक कमिटीनं युएसएच्या म्हटलेलं आहे.
आता जसं बर्ड हिटिंग होतं तसंच बर्ड कन्झम्पशन देखील होतं, ज्याला आपण बर्ड ॲब्सॉर्प्शन देखील म्हणूयात, ज्याला पक्ष्यांचं सेवन असं म्हणतात. काय असतं हे नेमकं? तर विमानाच्या इंजिनात विशेषतः जेट विमानांमध्ये पक्षी शोषला जातो, म्हणजे ॲब्सॉर्ब केला जातो, त्यालाच पक्ष्यांचं सेवन, बर्ड कन्झम्पशन, बर्ड ॲब्सॉर्प्शन असं म्हणतात. आता एकतर मुळात आपल्याला माहीत असेल की जी काही इंजिन्स असतात त्यामध्ये जर हे पक्षी अडकले किंवा शोषले गेले तर साहजिकच त्या ठिकाणी त्या इंजिनाचं जे कार्य आहे त्या कार्यात एकतर मंदपणा येणार किंवा ते थांबणार, थंडावणार, त्याचा जो थ्रस्ट विमानाला मिळायला पाहिजे तो कमी होणार आणि तो जो पक्षी आहे तो ऑलरेडी त्या इंजिनात जर तो अडकला गेला असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी प्रचंड हीट आहे आणि त्यात फ्लेश आहे म्हणजे मांस आहे, त्यामुळे ते बॉईल होणार, बॉईल झाल्यानंतर विशिष्ट तापमानाला ते पेट घेणार आहे आणि त्याचाच परिणाम त्या विमानावर होऊ शकतो. एकतर आपल्याला आठवत असेल एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे अगदी मागच्याच वर्षी असाच बर्ड कन्झम्पशनमुळे साऊथ कोरियामध्ये एक विमान अपघात झाला होता आणि या अपघातात तब्बल एकशे एकोणऐंशी प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला. हे सगळं बर्ड हिटमुळे घडलं होतं. दक्षिण कोरियातील मुआन आंतरराष्ट्रीय विमानतळावर बजेट एअरलाईन जेजू एअरद्वारे चालवल्या जाणाऱ्या Boeing seven three seven eight hundred विमानाला अपघात झाला होता. तेही विमान बोईंग याच श्रेणीचं होतं, याच कंपनीचं होतं आणि या विमानाच्या इंजिनात पक्ष्यांच्या धडकेचे पुरावे देखील सापडले. दोन्ही इंजिनांमध्ये या ठिकाणी बॅकल टील नावाचा पक्षी आढळून आला. एक विशिष्ट प्रकारची बदकं आपण ज्याला म्हणू, जी स्थलांतरित मायग्रेट होत असतात हे पक्षी. लँडिंग गिअर खराब झाला, त्यामुळं कॉन्क्रीटच्या भिंतीवर शेवटी हे विमानतळावर लँड होताना तिथं आढळलं. आदळल्यानंतर अर्थातच आग लागली, पेट घेतला, अपघात झाला आणि एकशे एकोणऐंशी जणांचा मृत्यू झाला. पक्षी धडकू शकतात असा सिग्नल एटीसीनं या पायलटला दिला होता, पण इमर्जन्सी लँडिंगच्या प्रयत्नात हा अपघात झाला. लँडिंग करतेवेळी अथवा टेक ऑफ करताना पक्ष्यांच्या थव्यांना खरं म्हणजे या सगळ्या वैमानिकांना सामना करावा लागतो, पायलटला सामना करावा लागतो. अशा वेळी काही थर्मल इंजिन्स, थर्मल इमेजिंग कॅमेरे वापरले जातात, बर्ड फाइंडिंग रडार वापरलं जातं. आता ही सगळी अद्ययावत यंत्रणा आपल्या भारतात तर एवढ्या मोठमोठ्या विमानतळावर नक्कीच असणार आहे. मग अशा वेळी थर्मल इमेजिंग कॅमेरे किंवा बर्ड फाइंडिंग रडार काय करत होतं? पक्ष्यांवर लक्ष ठेवणाऱ्या व्यक्ती देखील असतात, गस्त घालणाऱ्या व्यक्ती असतात. मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हटलेलं आहे डीजीसीएनी आता खरं तर या साऊथ कोरियाच्या अपघाताबाबतीत म्हणायचं म्हटलं तिथं शेजारी पाणथळी आहेत. आता पाणथळी असतील तर साहजिकच पक्ष्यांचा अधिवास असणार. मग अशा वेळी बॅकलटील नावाचा जो पक्षी आहे तो पक्षी या विमानाला जाऊन धडकला. एकतर हे विशिष्ट लयीत चालतात, व्ही आकारात किंवा मग खरं तर लाखोंच्या थव्यानं उडतात ते. आता एवढे लाखो जर पक्षी एका विमानाच्या समोर आले तर त्या विमानाची परिस्थिती काय होऊ शकते. खरं तर हा बॅकलटील पक्षी अगदी आकारानं छोटा असतो, सोळा इंच लांब आणि पंख त्याचे आठ ते तीस इंच असतात. पण हेच एक दोन नव्हे लाखो असतील तर त्या विमानाची परिस्थिती काय होऊ शकते हेच याच्यातनं क्लिअर झालंय. आता काही वरिष्ठ पायलट यांचं जे म्हणणं आहे की पक्ष्यांचा धक्का क्वचित प्राणघातक ठरतो, पण कुठपर्यंत, जोपर्यंत विमानाचे दोन्ही इंजिनांवर त्याचा परिणाम होत नाही तोपर्यंत. आता कालच्या अपघातामध्ये विमानाचे दोन्ही इंजिन्स जी आहेत ती एकतर थ्रस्ट त्यातून मिळाली नाही, दोन्ही इंजिन्स बिघडलेली आहेत असं म्हटलं गेलं. विमान वाहतूक तज्ज्ञ कॅप्टन मोहन रंगनाथन यांनी असं म्हटलंय की पक्षी धडकण्याची किंवा दोन्ही इंजिनानं पक्षी दोन्ही इंजिनांमध्ये पक्षी अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि पावसाळ्यात खरं तर धावपट्टीजवळ गवत वाढलेलं असतं, या गवताकडं मग कीटक आकर्षित होतात आणि त्या कीटकांकडं मग शेवटी पक्षी आकर्षित होतात. पक्षी आत शिरले असावेत अशी शंका देखील त्यांनी उपस्थित केली आहे. म्हणजे त्या इंजिनमध्ये लँडिंग गिअर मागं हटला नव्हता. जर असं झालं असतं तर विमान जास्त उंचीवर जाऊन पुढचा प्रवास त्यानं केला असता आणि कदाचित तो नागरी वस्तीवर न पडता नागरी क्षेत्र ओलांडून आणखी कुठेतरी गेला असतं. जानेवारी दोन हजार नऊ मध्ये न्यूयॉर्क शहरामध्ये लागार्डिया नावाचं एक विमानतळ आहे, त्या ठिकाणी देखील असंच झालं होतं. उड्डाण घेतलेल्या एअरबस ए थ्री ट्वेंटी विमानाच्या पक विमानाला पक्ष्यांचा एक थवा धडकला आणि त्यामुळे दोन्ही इंजिनांमध्ये बिघाड झाला होता. त्यावेळी खरं तर पायलटनं तात्काळ विमान हडसन नदी म्हणून आहे त्या नदीवर उतरवण्याचा असामान्य प्रयत्न केला, पण या त्याच्या असामान्य प्रयत्नामुळे तब्बल एकशे पंचावन्न प्रवाशांचा जीव वाचला, त्यांना वाचवण्यात यश आलं होतं. आता या सगळ्या जर प्रक्रिया आपण पाहिल्या तर कुठे ना कुठेतरी पक्षी धडकतायत आणि त्यामुळं या बर्ड हिटमुळं कदाचित कालच्या विमानाचा अपघात झाला असं म्हणता येऊ शकतं. एकतर या अपघातामध्ये काही वेगवेगळ्या देखील गोष्टी सांगितल्या जात आहेत किंवा अशी काही त्रुटी असू शकते ज्यामुळं कदाचित हे घडलेलं आहे. पण अपघाताच्या व्हिडिओमध्ये जर आपण पाहिला तर इंजिनाचा आवाज ऐकू आलेला नाहीये. मेडे कॉल वरून तरी असं दिसतंय की विमानाला जोर नव्हता, म्हणजे थ्रस्टच नव्हतं आणि अहमदाबादमध्ये पक्षी धडकण्याचा धोका देखील आहे.
याचाच अर्थ हे क्लिअर झालेलं आहे की अहमदाबादच्या आजूबाजूला पक्ष्यांचा अधिवास आहे. मग अशा वेळी तिथली यंत्रणा काय करत होती? खरं तर एकंदरीत या सगळ्यांचा जर आत्ता आपण विचार केला तर या गुजरात मधील जी काही विमानतळं आहेत त्या विमानतळाच्या भोवती पक्ष्यांचा अधिवास असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे पक्षी या इंजिनांमध्ये अडकण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. खरं तर ही एवढी सगळी आकडेवारी आपल्या समोर उपलब्ध असताना या सगळ्या विषयाचा जर विचार केला तर गुजरातमध्ये विमानतळांवर पक्ष्यांचा जो काही हल्ला होतो तो नियंत्रित करण्यासाठी दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात. विशेष म्हणजे त्यासाठी फटाक्यांचा वापर केला जातो, लेझर गनचा वापर केला जातो, झोन गन किंवा फेरस लाईट ट्रॅप आदी अनेक गोष्टींचा वापर केला जातो. तरी देखील या ठिकाणी विमानांना पक्षी धडकत असतील तर मात्र अहमदाबाद विमानतळ हे पक्ष्यांसाठी कुख्यात आहे असं जे म्हटलंय ते योग्यच आहे असंच म्हणता येईल. आणि गुजरातमध्ये जर चारशे बासष्ट इतक्या गेल्या पाच वर्षात पक्षांच्या धडकण्याच्या जर घटना घडल्या असतील तर मग नेमकं या ठिकाणी गुजरातचं एव्हिएशन असेल किंवा गुजरात जे काही नागरी वाहतूक विमान उड्डाण मंत्रालय आहे, आपलं केंद्रीय मंत्रालय आहे, या संदर्भात काय नेमकं करतंय हाच प्रश्न पडला. दोन हजार नऊ मध्ये एक घटना घडली होती. सत्तावीसशे फूट उंचीवर सिगल्सचा थवा होता, सिगल पक्षी, जो एअर इंडियाच्याच फ्लाईटच्या उंचीपेक्षा चार पटीनं उंच होता. आता या प्रकरणात भारतीय पायलटांकडे उंची किंवा आपला विमान फिरवण्यासाठी वेळ देखील नव्हता. पण एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर चार हजार फूट उंचीवर देखील पक्षी धडकण्याची शक्यता असते. पण इथं तर विमानतळाच्या अवतीभोवती म्हणजे जिथं टेक ऑफ आणि लँडिंग हे दोन गोष्टी महत्वाच्या घडतात त्याच ठिकाणी जर विमानांना पक्षी धडकत असतील तर मग या ठिकाणी जे विमान सगळी तिथली जी यंत्रणा एव्हिएशनची ती नेमकी काय करत होती हा प्रश्न देखील आता या ठिकाणी खरं म्हणजे विचारला जातोय. या सगळ्या बाबतीत जर आता आपण विचार केला तर अनेक प्रश्न काही समोर येत आहेत. त्यामध्ये असं म्हटलं गेलंय की या ठिकाणी कॉन्फिगरेशन एरर यामुळं कदाचित हा अपघात झाला असं म्हटलेलं आहे. कॉन्फिगरेशन एरर म्हणजे तरी काय, तर टेक ऑफ दरम्यान विमानाच्या सेटिंगमध्ये होणारी एक त्रुटी जी त्याला योग्यरित्या उड्डाण करण्यापासून रोखते. यामध्ये फ्लॅप्सची चुकीची सेटिंग, कमी थ्रस्ट आणि अकाली टेक ऑफ किंवा लँडिंग गिअर वाढवण्यात अयशस्वी होणं याचा समावेश असतो. या सर्व गोष्टी विमानाच्या उड्डाण घेण्याच्या आणि उंचीच्या जाण्याच्या क्षमतेवर परिणाम करतात, ज्यामुळे विमान थांबू शकतं किंवा त्यावरील नियंत्रण पायलट गमावू शकतो. खरं तर कालचं आपण जर पाहिलं तर काल विमान Boeing seven eight seven eight Dreamliner जे सुसज्ज असं एक अत्याधुनिक आणि लांब पल्ल्याचं विमान होतं जे लंडनला निघालं होतं. एकतर अहमदाबाद ते लंडन गॅटविक सुमारे चार हजार दोनशे किलोमीटर अंतर आहे.
आणि विमान पूर्णपणे सव्वा दोन सव्वा लाख लिटर इंधन होतं त्यामध्ये जे भरलेलं होतं. परिस्थिती पाहिली कालची तर स्वच्छ हवामान होतं, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. समुद्र सपाटीपासून फक्त एकशे ऐंशी फूट उंचीवर धावपट्टी आहे, ज्यामुळे लिफ्ट आणि थ्रस्ट कमी होतं. आता एकंदरीत या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर ज्या क्रॅश व्हिडिओमध्ये आपण पाहतोय तिथं विमानाचे लँडिंग गिअर म्हणजे चाकं खाली दिसतायत, जे टेक ऑफ दरम्यान कधी नसतं. याचाच अर्थ या कॉन्फिगरेशन एररमुळं हा अपघात झाला असावा असं देखील आता समोर येत आहे. आता नेमकं काय घडलंय हे अर्थातच ब्लॅक बॉक्समुळेच समजून येणार आहे, कारण की या ब्लॅक बॉक्समुळेच हे क्लिअर होणार आहे की नेमका अपघात कशामुळे घडला. एक ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे, दुसरा ब्लॅक बॉक्स अजून सापडायचा आहे. तो सापडल्यानंतर हे क्लिअर होईल की नेमकं काय घडलं होतं. पण एवढं नक्की आहे की या सुरत असो, अहमदाबाद असो, ही जी काही विमानतळं आहेत या विमानतळाच्या अवतीभोवती काही स्लॉटर हाऊसेस आहेत, काही कोळंबीचे तलाव आहेत, यामुळं पक्षी त्याकडे आकृष्ट होतात, पक्षी त्या ठिकाणी येतात आणि मग शेवटी त्यांचा थवा, त्यांचा हल्ला थेट या विमानांवर होतो आणि मग असे अपघात घडतात. त्यामुळे हे अपघात टाळण्यासाठी आता या ठिकाणी या भविष्यात तरी खरं म्हणजे या संपूर्ण यंत्रणेनं लक्ष द्यायला हवं आणि विमानतळांपासून पक्षी कसे दूर ठेवता येतील याचा प्रयत्न करायला हवा. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.